मध्यंतरी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आपल्याला शिवसेनेच्या चिन्हावर जागा लढवण्याची ऑफर होती, पण आपण ती नाकारली असं सांगितलं होतं. यासोबतच राज ठाकरेंना शिवसेनेच्या प्रमुख पदाची सुद्धा ऑफर होती अशाही चर्चा झाल्या होत्या. यावरती उत्तर देताना बोलभिडूला दिलेल्या मुलाखतीतनं राज ठाकरेंनी शिवसेना प्रमुख होण्याची गोष्ट माझ्या मनाला तेव्हा देखील शिवली नव्हती आणि आजही तशी कोणतीच गोष्ट माझ्या मनात नाहीये असं स्पष्ट केलं होतं. याशिवाय मनसे हा पक्ष मी उभा केलेला आहे आणि आयुष्यभर मनसे प्रमुख हीच माझी ओळख असेल अशा आशयाचं वक्तव्य सुद्धा राज ठाकरेंनी जाहीर सभांच्या माध्यमातून केलेलं आहे. असं असताना सुद्धा आजही राज ठाकरेंच्या शिवसेना प्रमुख पदाच्या चर्चा या होतच असतात. भाजपकडून राज ठाकरेंना तशी ऑफर आहे असा दावा नुकताच प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा केलेला दिसतोय. आता असे सगळे दावे होण्यामागचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे बिनशर्त पाठिंबा देण्याचं. ना राज ठाकरे आपले खासदार लढवतायत ना त्यांनी आपल्याकडे काही जागा मागून घेतल्यात. कोणताही ठाम शब्द किंवा आश्वासन नसताना राज ठाकरे महायुतीच्या व्यासपीठावरनं थेटपणे मविआला आव्हान देत अंगावर घेतायत. ठाकरे गटाला डॅमेज करण्याची कृती राज ठाकरेंकडून होतीये आणि ती भाजपच्या पथ्यावर देखील पडतीये. आज संध्याकाळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची मुंबईच्या शिवाजी पार्कवर जाहीर सभा होतीये. साहजिकच राहून राहून प्रश्न पडतो तो म्हणजे एकही जागा न लढवता राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा का दिलाय? राज ठाकरे एवढ्या आक्रमकपणे महायुतीच्या व्यासपीठावर जाऊन महाविकास आघाडीच्या विरोधात नक्की का बोलतायत? 1+1च्या बेरजेच्या राजकारणात नेमकी राज ठाकरेंची बेरीज काय असणार आहे, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला बिनशर्त पाठिंब्यामागचं राज ठाकरेंचं सध्याच्या लोकसभेचं गणित काय ते समजून घेऊयात. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेच्या विरोधात राज ठाकरेंनी सभा घेतल्या, पण ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर मात्र गेले नाहीत की आपले उमेदवार त्यांनी उभे सुद्धा केले नाहीत. मात्र या सभांचा सगळा रोख होता तो मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात. त्याचाच फायदा काँग्रेस राष्ट्रवादीला झाला. त्यानंतर झालेल्या विधानसभेत राज ठाकरे स्वतंत्र लढले. ते ना भाजप सेनेच्या युतीसोबत गेले ना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेले. पुढे शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत एकत्र आले आणि शिवसेनेची ही स्पेस राज ठाकरेंनी ओळखली. यानंतर राज ठाकरेंनी पुन्हा हिंदुत्वाची जोड आपल्या पक्षाला दिली. भोंग्याचा मुद्दा अधोरेखित केला. याचं महत्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्रातल्या हिंदुत्वावर पहिला क्लेम भाजपच्या अगोदर ठाकरे कुटुंबाचा लागतो. उद्धव ठाकरे हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या सोबत गेल्यानं हिंदुत्ववादी असणाऱ्या शिवसैनिकांना पर्याय म्हणून मनसे उभा राहत होती. आता या भूमिकेमुळे जे सुरुवातीपासूनच मनसेच्या सोबत आहेत ते कार्यकर्ते कायम ठेवण्यासोबतच शिवसेनेसोबत दुरावलेले हिंदुत्ववादी कार्यकर्ते सोबत जोडण्यासाठी राज ठाकरेंची भूमिका ही महत्वाची ठरली. पण हे राजकारण सुरू असतानाच शिंदे गट फुटला. शिंदे गटानं हिंदुत्वाची लाईन स्वीकारली आणि ठाकरेंच्या काँग्रेससोबत जाण्याला विरोध केला.
पर्यायानं जी स्पेस राज ठाकरेंना दिसत होती ती स्पेस पुन्हा शिवसेनेच्या शिंदेकडे आली. मूळचा शिवसैनिक मात्र हिंदुत्ववादी कार्यकर्ता आता शिंदेकडे झुकायला लागला. आता या सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये नेमकं काय हा प्रश्न राज ठाकरेंच्या समोर होता. आता याच वेळी एकनाथ शिंदेचं अपयशी ठरणं राज ठाकरेंच्या समोर संधी निर्माण करणारं ठरू लागलं, ज्यातनं ठाकरेंनी भाजपला पूरक अशी भूमिका स्वीकारली आणि या भूमिकेतनं मनसेत असणारा कार्यकर्ता टिकून ठेवला. नेमका कसा? तर मनसेचा कार्यकर्ता म्हणजे कोण? राज ठाकरेंचं नेतृत्व मानणारा आणि मुळातच हिंदुत्ववादी असणारा कार्यकर्ता. मराठी आणि हिंदुत्ववादी असणारा हा कार्यकर्ता जर टिकून ठेवायचा असेल तर राज ठाकरेंना भाजपला पाठिंबा देण्याची गरज होती, जी त्यांनी केली सुद्धा, कारण त्याच सोबतीनं त्यांचा दुहेरी फायदा होत होता. एक तर सत्तेचं पाठबळ राज ठाकरेंना मिळणार होतं, मूळचा मनसैनिक असणारा हिंदुत्ववादी कार्यकर्ता हा टिकून राहणार होता आणि उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीच्या राजकारणामुळे राज ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर ही वाढणार होती. हीच गोष्ट महायुतीच्या सोबत जात राज ठाकरेंनी साधली. बिनशर्त पाठिंब्यावर कितीही टीका झाली तरी सुद्धा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना सुखवणारी गोष्ट राज ठाकरे जाहीर सभांमधनं बोलायला लागलेत. सोबत ठाकरे गटाला योग्य त्या पद्धतीनं डॅमेज सुद्धा करायला लागलेत. अर्थात यातनं राज ठाकरेंना ना जागा मिळाल्या ना सत्तेतला वाटा, फक्त तात्कालिक राजकारणात टिकून राहण्याची कृती राज ठाकरेंनी साधली. आता येतो आपला मुख्य मुद्दा, तो म्हणजे राज ठाकरेंचं यातलं लॉंग टर्म राजकारण काय? यातनं राज ठाकरेंना नेमका कोणता निशाणा साधायचा आहे? तर उद्धव ठाकरे भाजपसोबत येत नसतील, लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेमुळे शिवसेनेचा वोट ट्रान्सफर होत नाहीये हे भाजपला समजून घेत असेल तर भाजपचा प्लॅन बी सुरू होऊ शकतो आणि तो प्लॅन बी म्हणजे एकनाथ शिंदेंना वगळून मनसेला म्हणजे राज ठाकरेंना सोबत घेण्याचा. लोकसभेनंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत. या निवडणुका सर्वच पक्ष एकमेकांच्या विरोधात लढवतील असं बोललं जाते. विशेष करून महायुतीतले घटक पक्ष आपल्या जागांच्या मागण्यांवरून वेगवेगळे लढतील अशा चर्चा आहेत. मग अशा वेळी भाजपला देखील स्वतंत्रपणे लढण्यासाठी मनसेची गरज लागते. नेमकी कशी? तर 2014च्या निवडणुका प्रत्येक पक्षानं स्वतंत्रपणे लढवल्या होत्या, तेव्हा भाजपने तब्बल 126 जागा निवडून आणल्या. मात्र सेनेसोबतच्या युतीत भाजपला फक्त 105 आमदार निवडून आणता आले. सध्याच्या लोकसभेत भाजपचे जे उमेदवार खासदारकीसाठी आहेत त्या ठिकाणी शिवसेनेचा वोट ट्रान्सफर करताना भाजपला अडचणी वाटतायत. तीच गोष्ट शरद पवारांसोबत असणाऱ्या लढाईची सुद्धा. ज्या ठिकाणी भाजप विरुद्ध शरद पवार गट आहे तिथं राष्ट्रवादीचा अजित पवारांचा वोट शेअर हा भाजपकडे ट्रान्सफर न होता तो शरद पवारांकडे जाताना दिसतोय. मग अशा वेळी या चारही गटांनी आपापसात लढाई केली तरच भाजप महाराष्ट्रात 144च्या आकड्यापर्यंत पोहोचू शकतं असं म्हटलं जातंय. काही उदाहरणं पाहून आपल्याला ही समीकरणं समजून घेता येतात. लोकसभेचं समीकरण पाहायचं तर मुंबई दक्षिणची लोकसभेची जागा घेऊयात. इथं सेना विरुद्ध सेना अशी लढत होतीये.
ठाकरेंना काँग्रेसची साथ आहे तर शिंदेंना भाजपची साथ आहे. अशा वेळी ही लढाई तुल्यबळ होताना दिसतीये. मात्र त्याच वेळी ही लढाई सेना विरुद्ध सेना विरुद्ध भाजप अशी झाली तर भाजपसाठी मैदान हे सोपं होतं, कारण सेनेचा वोट शेअर ट्रान्सफर होत नसेल तर तो विभाजित करण्याची खेळी भाजपच्या पथ्यावर पडताना दिसू शकते. आता ही समीकरणं मोठ्या प्रमाणात विधानसभेसाठी लागू ठरू शकतात, कारण सध्या महायुतीत आमदारांची आणि भावी आमदारांची चांगलीच गर्दी आहे. इंदापूरमधनं हर्षवर्धन पाटील भाजपच्या तिकिटावर उभा राहतील की दत्तात्रय भरणे राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभा राहतील? मावळमधनं सुनील शेळके राष्ट्रवादीच्या तिकिटावर असतील की बाळा भेगडे भाजपच्या तिकिटावर असतील? वडगाव शेरीतनं भाजपकडनं मुळीक मैदानात असतील की राष्ट्रवादीच्या सुनील टिंगरेंना चान्स दिला जाईल? थोडक्यात काय तर भाजप आणि राष्ट्रवादीच्या युतीत हरलेल्यांचा बळी जाणार का आणि भाजप आपल्या या कार्यकर्त्यांचा महायुतीसाठी बळी देणार का? तर अजिबात नाही. या उलट वेगवेगळं लढल्यास भाजपच सत्तेत येण्याचे चान्सेस वाढतात असं चित्र दिसतं. उदाहरणच घ्यायचं तर इंदापूरचं घेऊयात. इंदापूरमधनं भाजपच्या तिकिटावर हर्षवर्धन पाटील असतील तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर दत्तात्रय भरणे त्यांच्या विरोधात असतील. मात्र त्याचवेळी शरद पवार गटाचा उमेदवार देखील समोर असेल आणि हीच निवडणूक तिरंगी होईल. भाजप विरोधाच्या मतांचं विभाजन होईल, ज्यामध्ये भाजपचे चान्सेस वाढताना दिसतील. असाच प्रकार मावळ ते वडगाव शेरी प्रत्येक ठिकाणी होताना दिसेल. शिवसेना विरुद्ध शिवसेना असे दोन उमेदवार आणि त्यांच्या विरोधात भाजपचे उमेदवार असा सामना झाला तर भाजप इथं प्लस मध्ये जाताना दिसतं. त्यामुळेच आगामी विधानसभा किमान महायुती तरी एकत्रित लढवणार नाही याची शक्यता जास्त वाटतीये. मात्र हे सगळं करत असताना भाजपला कमी जागांवर दावेदार असणाऱ्या ठाकरेंना थेट पर्याय ठरू शकणारा मित्र आवश्यक ठरतो, जो कमीत कमी जागांवर दावा करेल पण सत्तेमध्ये योग्य असा वाटेकरी असेल. भाजप सध्याच्या राजकारणात ती जागा राज ठाकरेंना देताना दिसते. राज ठाकरेंना सुद्धा लॉंग टर्म मध्ये भाजप सोबत जाण्याची गणितं परवडू शकतात, कारण लोकसभेत शिंदेंना आपलं अस्तित्व राखता आलं नाही तर एकनाथ शिंदे बाजूला फेकले जाऊ शकतात आणि ते वेगळे लढू शकतात. अशा वेळी भाजप राज ठाकरेंना योग्य स्पेस देत पर्याय निश्चितपणे निर्माण करू शकतं. आता याच विधानसभेच्या खेळीसाठी राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा महायुतीला दिला असू शकतो असं म्हणता येतं. आणि जर असं झालंच तर भविष्यातील राजकारणाच्या केंद्रबिंदूवर भाजपसोबत राज ठाकरे दिसू शकतात आणि इतर सहकारी पक्ष आपापसामध्ये लढत स्वतःला सिद्ध करण्याच्या स्पर्धेमध्ये उतरू शकतात असं चित्र दिसतं. म्हणूनच ना शिवसेना प्रमुख ना जागांचा दावा, विधानसभेत एकत्र लढण्याचा वायदा याच तत्वावर राज ठाकरे भाजपला साथ देत आहेत असं सध्या तरी आपल्याला या विश्लेषणातनं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि भाजप यांची विधानसभेला एकत्रितपणे युती होईल का आणि या युतीचा नेमका फायदा राज ठाकरेंना होईल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.